ओबीसी समाजाच्या हक्कावर होणारा अन्याय, कुठलाही अन्याय सहन केला जाणार नाही आणि येणाऱ्या पिढ्यांचे भविष्य सुरक्षित राहावे या उद्देशाने ओबीसी कम्युनिटी सावनेरतर्फे उपविभागीय अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनामध्ये सध्या ओबीसी आरक्षणावर निर्माण झालेल्या संकटकाळाचा ठळक उल्लेख करण्यात आला. मराठा समाजाला ओबीसी आरक्षणात समाविष्ट करण्याचे निर्णय झाल्यास आधीपासूनच संधीपासून वंचित राहिलेल्या ओबीसी समाजाला मिळणाऱ्या शैक्षणिक व नोकरीच्या संधीवर गंभीर परिणाम होणार आहे, असा ठाम सूर समाजाने मांडला. तसेच जर ओबीसी कॅटेगरीमध्ये आणखी नव्या जातींचा समावेश करण्यात आला तर मूळ ओबीसी समाजाला काहीही प्रत्यक्ष फायदा होणार नाही. उलट आज जी परिस्थिती आहे, जिथे अनेक खरा ओबीसी बांधवांना संधी मिळत नाही, तीच परिस्थिती कायम राहील. त्यामुळे ओबीसींची समाजाच्या वाट्याला येणाऱ्या हक्काचे अधिकच नुकसान होईल, असा इशारा निवेदनात देण्यात आला. या आंदोलनाचे नेतृत्व प्रतिनिधित्व सामाजिक कार्यकर्ते पंकज घाटोडे यांनी केले. पंकज घाटोडे यांनी ओबीसी समाजाला एकत्र आणत सांगितले की ही लढाई कोणत्याही राजकीय पक्षाची नाही, ही आपली भूमिका आहे, आपल्या ओळखीची आणि आपल्या भविष्याची लढाई आहे. त्यामुळे सर्व ओबीसी बांधव आणि भगिनींनी एकत्र येऊन आपले हक्क वाचविण्यासाठी आवाहन करणे काळाची गरज आहे. या निवेदनाच्या माध्यमातून शासनाने तात्काळ योग्य निर्णय घेऊन ओबीसी समाजाच्या आरक्षणाचे रक्षण करावे, अशी जोरदार मागणी करण्यात आली. या निवेदनाचे आयोजक म्हणून ओबीसी कमिटी सावनेर तसेच नेतृत्व प्रतिनिधित्व सामाजिक कार्यकर्ते पंकज घाटोडे यांनी केले. त्यांच्यासोबत प्रकाश ढोबळे, जामवंत वारकरी, संजय टेंबेकर, संजय राऊत, गजू चौधरी, अरुण गुराव, कालिदास बुधोलिया, मुरेश्वर वाघमारे, योगेश राऊत, छत्रपती लांबट, दिनेश मसले, रवी वानखेडे इत्यादी कार्यकर्ते मोठ्या संख्येने सावनेर येथे उपस्थित होते. ऐसी अपडेट्स और भी पाने के लिए Social Bharat 24 NEWS को अभी सब्सक्राइब करें.